दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
स्वर्गीय जगन्नाथ खामकर सरांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय भाऊसाहेब थोरातांकडून प्रेरणा घेत समता विद्या मंदिराच्या शैक्षणिक प्रगतीला नवी दिशा दिली. शाळा चार भिंतींची न राहता उद्याची पिढी घडवण्याच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना संधी निर्माण करून देण्यासाठी त्यांची धडपड सातत्यानं राहिली. ग्रामीण भागात पूर्वी शिक्षणाबाबत उदासीनता पाहायला मिळायची, मात्र खामकर सरांनी हक्कानं आणि दरडावून मुलांना शिकू द्या असं सांगितलं. त्यामुळे हे खामकर सर सर्वांना आपलेसे वाटले. मुळातच स्वर्गीय खामकर सरांची नाळ ग्रामीण भागाशी जोडलेली होती. जुन्या पठडीतील शिस्तप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख. शिक्षण क्षेत्रामध्ये झपाटून काम करणं काय असतं हे स्वर्गीय खामकर सरांनी आपल्या उक्ती आणि कृतीतून दाखवून दिलं. मिळेल त्या पदाचं आणि संधीचं सोनं करणं काय असतं हे त्यांच्या कार्यातून जाणवतं. असे हे शिक्षण आणि कलेचे उपासक स्वर्गीय जगन्नाथ किसन खामकर यांना सोमवारी 23 सप्टेंबरला देवाज्ञा झाली. त्यांचा दशक्रिया विधी आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम बुधवारी 2 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता दत्त मंदिर प्रवरातिरी जोर्वे, तालुका संगमनेर या ठिकाणी होणार आहे. तर दशक्रिया विधीप्रसंगी हरिभक्तपरायण विनोद महाराज राऊत बेलगावकर यांचं प्रवचन होणार आहे. स्वर्गीय जगन्नाथ खामकर यांच्या मागे पत्नी गंगा भागीरथी सरोजनी जगन्नाथ खामकर, भाऊ भगवान किसन खामकर, मुलगा शतानंद, डॉक्टर निजानंद, पुतण्या विवेक रामभाऊ खामकर, मुलगी जयश्री संजय डुबे, बहीण सरस्वती रघुनाथराव आठरे, मुलगी राजश्री ललित नलावडे, बहीण कमल सुभाषराव आठरे असा परिवार आहे. तर या दशक्रिया विधीसाठी आणि श्रद्धांजली कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन समस्त खामकर परिवार, समस्त ग्रामस्थ जोर्वे, डुबे परिवार पेमगिरी, नलावडे परिवार सावरगाव तळ, गणराज परिवार, राहणेमळा परिवार गुंजाळवाडी यांच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.